Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चटपटी एकदम टेस्टी रेसिपी, जिला बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. बनवणं तर इतकं सोपं आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबरोबर लगेच किचनमध्ये जाल आणि बनवून खाल. तर मी बनवणार आहे नवीन स्टाईलने पाणीवाले पकोडे, जिच्यामध्ये तुम्हाला पाणीपुरीचा पण स्वाद येणार, पकोडेचा पण स्वाद येणार आणि मजेदार वडेचा पण स्वाद येणार. मेहनत कमी आणि भरपूर स्वाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चटपटे पाणीवाले पकोडे बनवण्यासाठी सर्वात पहिले एका भांड्यामध्ये एक कप मी बेसन घेतला आहे. बेसन मी चाळून घेतला आहे, त्यामुळे बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीत. शंभर ग्रॅम बेसन घेतलं आहे. एक छोटी चम्मच लाल मिरची पावडर घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, वन फोर्थ चम्मच मी हळद घातली आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेत आहे. थोडं थोडं पाणी वापरूनच पीठ भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणीच घालायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. मिक्स करून छान फेटून घ्यायचं आहे. तीन चार मिनिट मी छान फेटून घेतलं आहे, त्याने आपले पकोडे छान फ्लफी बनणार. वाटीमध्ये मी थोडं बेसन घालून बघत आहे ते घोल, हे बघा वरती आलं आहे, म्हणजे आपलं बेसन रेडी झालं आहे, पकोड्यासाठी रेडी झालं आहे बेसन. आता झाकून दहा मिनटं आपण ठेवून देऊ. आता हिरवी चटणी आपण बनवून घेऊ. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे, पुदिन्याची पानं घेतली आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घेत आहे आणि थोडं पाणी टाकून मी मिक्सरला हे चटणी वाटून घेतली आहे.
आता बनवूया चटपटीत पाणी. त्यासाठी मी दोन ग्लास थंड पाणी घेतलं आहे. त्यामध्ये दोन मोठे चम्मच मी हिरवी चटणी घालून घेत आहे आणि शंभर ग्रॅम चिंच भिजवून मी चिंचेचा कोळ करून घेतला, ते पण घालून घेत आहे. आणि भरपूरच घालायचं आहे आणि मिक्स करून घेत आहे. अर्धा छोटा चम्मच मी मीठ घातला आहे. अर्धा छोटा चम्मच मी काळं मीठ घातलं आहे. अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे. अर्धा छोटा चम्मच मी चाट मसाला घातला आहे. दोन चिमूटभर हिंग घातला आहे. अर्धा छोटा चम्मच मी लाल मिरची पावडर घातला आहे. एक चम्मच साखर घातली आहे आणि मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. बारीक केलेले पुदिन्याची पानं घालून घेतली आहे आणि मिक्स करून घेत आहे. एक लिंबाचा रस घालून घेत आहे. लिंबाची काप घालून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. खूप मस्त पाणी तयार झालं आहे, आंबट गोड. आईस क्यूब घालून घेतले. बेसन पण तयार झालं आहे आपला. एक मिनिट फेटून घेऊ छान, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि गरम तेलामध्ये तळून घेऊ पकोडे सगळे. छोटे छोटेच बनवायचे आहे. मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहे. खूप हलके आणि फ्लफी झाले आहेत. बेसन छान फेटून घेतलं की पकोडे एकदम छान बनतात.
ब्राऊन कलर आला आहे, पकोडे आपले शिजले, आता काढून घेऊ. छान तळून झाले आहेत. होळीमध्ये विशेष करून बनवून खाऊ शकता तुम्ही हे डिश. चटपटी तशी ही डिश बनते, त्यामुळे तोंडाला छान चव येते. थंड पाण्यामध्ये पकोडे घालून घेऊ आपण तीन चार मिनिटासाठी. पकोडे पाण्यामध्ये भिजले, थोडा दाब देऊन पाणी काढून घेऊ. आणि चटपट्या पाणीमध्ये आपलं पाणी मस्त तयार झालं आहे, आंबट गोड. त्या पाण्यामध्ये पकोडे घालून घेऊ. खायला खूपच टेस्टी असतात हे, आंबट गोड, तोंडाची चव वाढवणारे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर खूपच सुंदर वाटते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.